लातूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ उद्या मंगळवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेच्या आयोजनासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे आहेत. साहेब, काय सभेचं आयोजन करण्यात आलं आहे, किती लोक येतील, काय सांगा?
लातूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचारार्थ देशाचे महान पंतप्रधान, ज्यांना विश्वगुरू म्हणून आपण संबोधलं जातो, ते तब्बल 10 वर्षानंतर लातूरमध्ये त्या ठिकाणी येत आहेत. तर लातूरमधल्या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व जनतेमध्ये, पदाधिकाऱ्यामध्ये एक आकर्षण आहे की मोदी साहेब 10 वर्षानंतर लातूरमध्ये त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून एक रेकॉर्ड ब्रेक सभा होईल असा आम्हाला त्या ठिकाणचा विश्वास आहे. आम्ही आज जळकोट तालुक्यातील तिन्ही सर्कलची आणि शहराची बूथ प्रमुखांची बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्वजण आम्हाला मोदी साहेबांना ऐकण्यासाठी यायचं आहे अशी सगळ्यांची इच्छा त्या ठिकाणची आहे. तसं नियोजन आम्हाला करून द्या असं आम्हाला सांगतायत. पण जळकोट तालुक्यातून प्रचंड मोठ्या संख्येनं जनता असेल, पदाधिकारी असतील, सर्वसामान्य व्यक्ती असेल, सर्व समाज घटक त्या ठिकाणी सभेला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी येतील. आणि मोदी साहेबांचं तुम्ही बघताय की जगामध्ये मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं आपल्या देशाचा मान सन्मान वाढवण्याचं काम केलं आहे, आपला देश महासत्तेकडे घेऊन जाण्याचं काम मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत, म्हणून ते आकर्षण मुख्य त्या ठिकाणी आहे. आणि आपल्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते उभा करून देण्याचं काम मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली सर्व मंत्रिमंडळ त्या ठिकाणी करत आहे. म्हणून ही देशाची निवडणूक आहे, प्रत्येकाने ठरवलं आहे की मोदी साहेबाला त्या ठिकाणी मत द्यायचं. आणि म्हणून ही आम्ही आजची फक्त भूतप्रमुखांची बैठक होती. भविष्यामध्ये उद्याची सभा झाल्यानंतर मोदी साहेब जो विचार देतील ते माझे सर्व पदाधिकारी, मग ते भारतीय जनता पार्टीचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, शिवसेना शिंदे गटाचे असतील, RPIचे असतील, रासपाचे असतील, हे सर्व पदाधिकारी घराघरामध्ये जाऊन त्यांचा संदेश त्या ठिकाणी पोहोचवतील. आणि लोकांनी ठरवलं आहे आपकी बार 400 पार, जी हा जनतेचा आवाज आहे. हे काय भारतीय जनता पार्टीने किंवा महायुतीने नारा दिलेला नाही, हे जनतेतूनच आवाज आलेला आहे. आपकी बार मोदी सरकार, आपकी बार 400 पार, हे जनतेतला त्या ठिकाणचा आवाज आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्याला ही सुवर्ण संधी आलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला सुधाकरराव शृंगारे साहेबाला मत म्हणजे मोदी साहेबाला त्या ठिकाणी मत जाणार आहे. म्हणून 7 तारखेला कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय होतील असा विश्वास या ठिकाणी आहे. आणि मी विशेष करून या ठिकाणी माझ्या नगराध्यक्ष आहेत, मार्केट कमिटीचे सभापती आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. पहिल्यांदा आम्ही कमळाला मतदान करणार आहोत, याच्यात सुद्धा आम्हाला आनंद आहे. आमचे सर्व पदाधिकारी आम्ही अगोदर वेगळ्या विचारानं त्या ठिकाणी काम करत होतो, पण माननीय अजितदादा पवार साहेबांनी 2 जुलैला निर्णय घेतला की या देशामध्ये आता नरेंद्र मोदी साहेबाशिवाय पर्याय नाही. नरेंद्र मोदी शिवाय आपला देश महासत्तेकडे घेऊन जात आहेत, आपला देश आर्थिक व्यवस्था मजबूत करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत, म्हणून त्यांना साथ देण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रसुद्धा पुढे घेऊन जायचं आहे, हे भूमिका घेऊन माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि आमचे सर्व महायुतीतले पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीनं एकसंघपणे जनतेमध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून आम्हाला सगळ्याला आनंद आहे की मला वाटतं शृंगारे साहेबांचं 3 नंबरला त्या ठिकाणी नाव आहे आणि चिन्ह आहे कमळ. सर्व तुमच्या चॅनलच्या मार्फत जनतेला हात जोडून विनंती करतो की तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्यासाठी आपण सुधाकर शृंगारे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करावं एवढंच या प्रसंगी बोलतो आणि उद्याच्या सभेला आपण लाखोच्या संख्येनं आपण उपस्थित राहावं असं सुद्धा आव्हान या ठिकाणी मी करतो.
तुम्ही आत्ताच म्हणलात की पहिल्यांदा मी मतदान करणार आहे, एकच वेळेस मतदान करणार का इथून पुढे हमेशाच तुम्ही कमळाला मतदान करणार?
हे बघा, आता ही आमची महायुती आहे आणि आता महायुती एकदम घट्ट होणार आहे. ते लोकसभेलाही महायुती झाली, आता विधानसभेलाही महायुती होणार आहे, जिल्हा परिषदलाही महायुती होणार आहे, नगरपालिकेलाही महायुती होणार आहे. शेवटच्या घटकापर्यंत आम्ही महायुती म्हणून त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. आणि म्हणून मी आजच्या सभेत सुद्धा सांगितलं, सर्व लोकांना, सर्व पदाधिकाऱ्यांना एक संदेश दिला की हे महायुती आता कायम त्या ठिकाणी राहणार आहे आणि आता विधानसभेला वेगळं चिन्ह असेल, ते आम्हाला मदत करतील, आज आम्ही त्यांना मदत करतोय आणि त्याच्यामुळं आता सगळे आम्ही एकूणमेकाचा सगळं एका विचारानं आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत.
मोदी साहेबाच्या व्यतिरिक्त दुसरं कोण कोण उपस्थित राहणार आहे का?
उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येतील, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, RPIचे नेते रामदास आठवले साहेब त्या ठिकाणी असतील, आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल साहेब त्या ठिकाणी असतील, माननीय अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी असतील, रासपाचे नेते माधव जानकर साहेब त्या ठिकाणी येणार आहे, मी स्वतः उपस्थित राहणार आहे, जिल्ह्यातले सर्व आमदार, माजी आमदार त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
शेवटचा एक प्रश्न, परवा झालेल्या प्रियंका गांधी यांच्या सभेमुळं काही चॅलेंजिंग वाटते का?
नाही, जाणीवपूर्वक त्या राष्ट्रीय नेते आहेत, गांधी घराण्यातल्या त्या व्यक्ती आहेत आणि देशभर प्रियंका गांधी त्या ठिकाणी सभा घेत आहेत. पण आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत तर मी एका तालुक्याला येऊन राष्ट्रीय नेत्यांनी घेतलेली सभा मी तर कधी पाहिली नाही. पण जाणीवपूर्वक उदगीरला टार्गेट केलं जात आहे, त्याचं कारण या सर्व जनतेला माहीत आहे की प्रचंड मोठा झालेला विकास, आणि इथली आमची महायुती एक संघ, भारतीय जनता पार्टीचं इथं काम चांगलं आहे.
म्हणजे तुमच्या विकासाचा धडकी भरले का काँग्रेस?
आता ते तुम्ही समजा, पण इथं सभा घेण्याचं कारणच ते होतं. पण सभेला सुद्धा माझ्या उदगीर विधानसभा मतदारसंघातले फार कमी लोक होते, कारण माझी CCTV कॅमेरे सगळीकडे होते. प्रत्येक गावातून लोक सांगत होते की भाऊ 2 गेले, 3 गेले, तेही ऐकण्याकरता. आणि तिथं त्यांची मुलाखत घेतल्यावर तर सांगितलं त्यांनी की आम्ही मोदी साहेबालाच मतदान देणार आहोत. त्याच्यामुळं प्रियंका गांधीचं एक गांधी घराण्याचं एक वेगळं आकर्षण होतं की कशा बोलतात, कशा दिसतात, हे बघण्याकरता त्या ठिकाणी काही लोक गेले होते. पण कर्नाटकामधून आणि बाहेरच्या मतदारसंघातून जास्तीत जास्त लोक आणून उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये गर्दी जमवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं होतं. आणि भविष्यात आम्ही मतदानातूनच तुम्हाला हे सगळं आम्ही त्या ठिकाणी दाखवू.
उद्याच्या सभेला कसा रिस्पॉन्स मिळेल का?
हे बघा, आकर्षण खूप मोठं आहे. तब्बल 10 वर्षानंतर या देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब लातूरमध्ये त्या ठिकाणी येत आहेत. कारण 2014ला ते पंतप्रधान होण्याच्या अगोदर आले होते, पंतप्रधान झाल्यावर आत्तापर्यंत आले नव्हते. म्हणून पंतप्रधान झाल्यावर ते येत असल्यामुळं खूप मोठं जनतेमध्ये, लोकांमध्ये, सर्व समाज घटकामध्ये त्यांचं खूप मोठं आकर्षण आहे. आणि म्हणून मला तर वाटतं की ते मैदान खूप अपुरं पडेल आणि प्रचंड मोठी रेकॉर्ड ब्रेक सभा होईल असा माझा विश्वास आहे.
तर एकूणच आपण पाहिलं तर लातूर जिल्ह्यामधले खूप लोक नरेंद्र मोदी यांच्या सभेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लावणार आहेत असं एकूणच संजय बनसोडे यांनी मत व्यक्त केलेलं आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot.